मंडळी, एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. आपण बनवतोय चवळीची उसळ. आहे बघा, आपल्या घरगुती चवळी आहे. एक वाटी अशी चवळी येते, तीन माणसासाठी बनवतोय. हे बघा, त्यासाठी सात आठ दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, छोट्याचा छोटासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, अर्धा चमचा लाल तिखट घेतलेले आहे, <clears throat> अर्धा चमचा मोहरी घेतली, एक कांदा घेतला मध्यम आकाराचा, चार पाच कढीपत्त्याची पानं घेतले, जिरे घेतले अर्धा चमचा, घरगुती मसाला एक चमचा घेतलेला आहे, काळा मसाला, गरम काळा गरम मसाला, तो तिखट आहे त्याच्यामुळं लाल तिखट आपण कमी घेतलं आहे. एक टमाटर घेतलेलं आहे, याच्यातून अर्धाच टमाटर वापरणार आहे आपण, तीन जण माणसासाठी बनवतो. थोडीशी हळद घेतली आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आणि अर्ध्या वाटीला कमी ओलं खोबरं घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ आणि गरजेनुसार तेल. प्रथम हे बघा, आता आपण गॅस पेटवून घेऊया. त्यावर कुकर ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये एक तांब्याभर असं पाणी टाकलं, अजून त्यात अर्धा तांब्या पाणी टाकूया. दीड तांब्या पाणी टाकलं आपण. हे चवळ्या धुवून घेतल्या होत्या, त्या चवळ्या आता कुकरमध्ये टाकून घेऊया. हे बघा, चवळ्या आता कुकरमध्ये टाकले आपण. आता त्याचं कुकर लावून घेऊ, कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि त्याच्या चार शिट्ट्या होऊ देऊ. हे बघा, कुकरच्या चार शिट्ट्या झालेल्या आहे. आपण आता गॅस बंद करून आणि कुकर थंड होऊ देऊया. हे बघा, आलं लसूण आपण ठेचून घेतलेलं आहे, कांदा कापून घेतला आहे, खोबरं कापून घेतलं आहे, टमाटर कापून घेतलं आहे. आपण खोबरं खोबऱ्याची ग्रेव्ही करून घेऊया आणि टमाट्याची ग्रेव्ही करून घेऊया आणि कांदा आपण जो कापून घेतला आहे बारीक कांदा तो तसाच टाकून घेऊया. हे बघा, गॅस पेटवून घेतला, गॅस उकळी ठेवली आणि त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. बघा, अशी असं एक माप टाकलेलं आहे. हे बघा, एक असं एक माप टाकून घेतो. आता परत त्याच्यात असं अर्धा चमचा तेल टाकून घेऊया व त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकून घेऊ आपण. तेल तापलेलं आहे. त्यानंतर जिरे टाकून घेऊया. अर्धा चमचा जिरे घेतले होते. जिरेनंतर मोहरी टाकून घेऊ. मोहरी टाकून घ्यायची. मोहरीनंतर कढीपत्ता टाकून घेतला. नंतर कांदे टाकून घ्यायचे.
कांदा चांगला लाल होऊ द्यायचा आहे. खोबरं आपण मिक्सरमध्ये फिरून घेतो आहे. खोबरं टाकून घ्यायचं आहे. खोबऱ्याला चांगलं तेल सुटू द्यायचं आहे. सर्व प्रकारच्या आता मसाल्याच्या हळद, लाल तिखट आणि घरगुती मसाला, आपला गरम मसाला घरगुती तो टाकून घ्यायचा आहे. चांगलं मसाल्यांना तेल सोडू द्यायचं आहे. त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं, अर्धा चमचा चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यामुळे त्यामध्ये आपण सर्व प्रकारचे मसाले टाकून घेतलेले आहे. त्यामध्ये टमाट्याची प्युरी टाकायची शेवट. हे बघा, चांगलं मसाल्याने आता तेल सोडलेलं आहे. हे बघा, त्यामध्ये आपण जी चवळीची शिजवून घेतली होती ते तेच पाणी त्यात टाकून घ्यायचं आता. मग त्यामध्ये चवळी टाकून घेतली. आता चांगल्या प्रकारचं हलवून घ्यायचं आहे आणि <clears throat> दहा मिनटं मंद गॅसवर ते शिजू द्यायचं आहे. दहा मिनटात आपली ती भाजी तयार होईल. हे बघा, हे बघा, अशा प्रकारे आपली चवळीची हुसळ तयार झालेली आहे. आपण तेव्हा आता कोथिंबीर टाकून घेऊ. हे बघा, आणि थंड झाल्यानंतर आपण त्याची चव चाखून बघू कशी झाली. आता आपण हुसळ थंड होऊ देऊ. हे बघा, अशा प्रकारे सुरेख अशी तरी आलेली आहे. आणि आता आपण ते याचं घेऊन बघू कशी झाली. बघ बघा तरी. आणि अतिशय दाटसरपणा आलेला आहे त्याला. आपण थोडीशी त्याची टेस्ट घेऊन बघू, चव दाखवून बघू थोडी. किंवा ती चवळीची उसळ बनवली आपण, ते आता त्याची चव चाखून बघू कशी आली. अतिशय भारी अशी ही चवळीची उसळ झालेली आहे, एकदम कमी मसाल्यात. ही चवळीची उसळ तुम्ही भातासोबत खाऊ शकता, बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, पोळीसोबत खाऊ शकता. चवळीची उसळ तुम्ही भातासोबत खाऊ शकता, चव नागलीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. आमच्या रेसिपी आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. नमस्कार.